माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. दिनांक 15/7/2025चे महाराष्ट्र शासनाचे राजपत्रानुसार महाराष्ट्रातील ज्या व्यक्ती, महिला किंवा पुरुष आहेत ज्यांचे वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असेल, त्या व्यक्तींना या खालील सेवा सुविधा मिळणार आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून 7,000 रुपये मानधन मिळणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास त्यांना 5 लाख रुपयापर्यंतचा शासकीय, निमशासकीय रुग्णालयात त्या रुग्णालयामार्फत आरोग्यसेवा मिळणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा त्यांचा वारस सांभाळ करत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था केली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईनही उपलब्ध होणार आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलती दिली आहे. 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना यामध्ये रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्षे वय असलेल्या महिलांना रेल्वेमध्ये 50% व 65 व त्यावरील वय वर्ष असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटामध्ये सवलत उपलब्ध करून दिलेली आहे. ती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.